शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. अ, आमच्या घरी पाच दिवसाचा गणपती आहे.
बोलवणे आमच्या घरी गणपतीला.
तर चला मग ब्लॉगला सुरुवात करूया आपण.
गोविंदाय नमः, विष्णवे नमः. आपण बुडवू नका. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः. पद्मनाभाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः.
मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया. पूजा झाली आमची, तर फटाक्यांची माळ लावतोय. आता आमच्याकडे मोदक करायला घेतले आहेत. हे बघा, हे बघा, मोदक तयार झाले आहेत. आता ते उकडवून काढायचे आहेत. बघा मस्त आकार बघा मोदकाचा. आता हे उकड उकडवत ठेवायचे आहेत मोदक. तूप ठेवलंय आणि चाळण ठेवली आहे, त्याच्यावर मोदक ठेवले आहेत. मोदक बघा आमचे तयार झाले आहेत, गरम गरम आहेत. वाफ बघा त्याची कशी येते.
आमचं बाप्पाचं नैवेद्य तयार झालं आहे. हे बघा, मोदक सगळं इथे आहे. ही ताटं पण लावून घेतली आहेत नैवेद्याची. अशी नैवेद्याची पानं करतात आणि मग गाऱ्हाणं घालतात.
नैवेद्याला आपल्याकडे पाच प्रकारच्या भाज्या असतात. त्यात भोपळ्याची भाजी आहे, भेंडी आहे, गवार आणि बटाटा आहे आणि अ, काळ्या वाटाण्याचा सांबार आहे. भजी पण केली आहे, पुऱ्या आहेत, मोदक आहे, डाळ भात, पापड, बस एवढंच. <laughs>
तर आता आमच्याकडे अशी आरती केली जाते घरोघरी. वाडीत जेवढे गणपती असतात त्यांच्या प्रत्येकाच्या घरी जाऊन अशी आरती करतात.
शकता पाऊस चालू झालाय, मस्त वातावरण झालंय. आणि ही शुभ्रा बघा बसली आहे इथे. पाऊस आहे बाहेर म्हणून अशी बसली आहे ती इथे. तर हे बघा, आरशामधनं प्रतिबिंब दिसते गणपतीचं, मस्त वाटतं.
होता आमचा गणपतीचा पहिला दिवस, डे वन ब्लॉग गणपतीचा. तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्स मध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.